महाराष्ट्र शासनाने आज 19 मार्च रोजी 10 आय.ए.एस. अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. बदली झालेले अधिकारी पुढीलप्रमाणे. श्री अमित सैनी, अभियान संचालक, जलजीवन मिशन यांची नियुक्ती अतिरिक्त आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका या पदावर. श्री संजय मीना यांची नियुक्ती महानगर आयुक्त, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण या पदावर. श्री राजेश नार्वेकर, आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका यांची नियुक्ती आयुक्त, सहकार व निबंधक सहकारी संस्था, पुणे या पदावर. श्री विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे या पदावर. श्री अभिजीत बांगर, आयुक्त, ठाणे मनपा यांची नियुक्ती अतिरिक्त महापालिका आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका या पदावर. श्री अंकित, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा या पदावर. श्री कार्तिकेयन एस, मुख्य कार्यकारी अधिकारी, स्मार्ट सिटी पुणे यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर या पदावर. श्रीमती अश्विनी भिडे, अतिरिक्त आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका यांची नियुक्ती व्यवस्थापकीय संचालक, मुंबई मेट्रो रेल कार्पोरेशन या पदावर. श्री संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे या पदावर. श्री शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांची नियुक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव या पदावर. श्री पृथ्वीराज बीपी, मुख्य कार्यकारी अधिकारी, स्मार्ट सिटी नागपूर यांची नियुक्ती अतिरिक्त आयुक्त, पुणे मनपा या पदावर. डॉक्टर कुमार खेमनार, अतिरिक्त आयुक्त, पुणे मनपा यांची नियुक्ती आयुक्त, साखर पुणे या पदावर. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.